सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. तंत्रज्ञानामध्ये मोबाईल ही आज जगातील सर्वांची गरज झालेली आहे. म्हणून आवाज लोकशाहीमधून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वेग झपाट्यानं का वाढतोय आणि त्यातून काय घडतंय हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. ग्रामीण भागातही आज मोबाईल शाळेकरी विद्यार्थी, शेतकरी आणि गृहिणी यांच्या हातात वारंवार दिसतो. मोबाईल सर्वांच्याच हातात आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा या गरजेनंतर चौथ्या गरजेच्या आणि घटकाचं नाव पाहिल्यास त्याला मोबाईल असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. सकाळी सकाळी उठल्यावर हातात असणारा मोबाईल, रात्री झोपताना अखेरच्या क्षणीसुद्धा शेजारीच बिछाण्यावरती असतो, त्याचं नाव मोबाईल. करलो दुनिया मिठ्ठी में असं आपल्याला सांगितलं जातंय, मात्र या मुठ्ठीच्या दुनियामध्ये तुमच्याही अंगावर येणारे संकट आहेत हे तुम्हाला कधी ज्ञात झालेलं नाही, घडल्यावर कळतं. म्हणून आधी फेक लिंकवर क्लिक करू नका. बँकचे खाते रिकामे होते. कधी अज्ञात व्हिडिओ कॉलमधून खाजगी क्षण रेकॉर्ड केले जातात, त्यातून ब्लॅकमेलिंग केले जाते, धमकी दिली जाते आणि या सगळा लाजीरवाणा खेळ सुरू होतो, त्याचं नाव मोबाईल. हे आपल्याकडून नजर चुकीने होत असतं. गुन्हेगार दूर कुठेतरी असतो, पण बळी आपल्या घरात बसलेल्या आपल्यांचा होतो. मोबाईलचं जो शिक्षण माहिती संवाद यासाठी आहे तो बऱ्याच बनतो गुन्हेगारीसाठी महत्त्वाचा क्षण, दार उघडणारा दुवा. या गुन्ह्यापासून बचाव करण्यासाठी माहिती हीच शस्त्र आहे आणि ते तुम्हाला घ्यावंच लागेल. ओ टी पी कुणाला सांगू नका, अनोळखी लिंकवर क्लिक करू नका आणि सोशल मीडियावरती खाजगी माहिती शेअर करताना विचार करा. हे त्यातले प्रमुख मुद्दे आहेत. सायबर गुन्ह्यावर अभ्यास करणारे डॉक्टर अमित डोंगरे हे सांगतात, मोबाईल जिथे प्रगतीचं साधन आहे तिथंच ते अधोगतीचं कारण ठरू शकतो. हे अवलंबून वापरावं लागेल. शहाणपणावर आणि सावधगिरीवर त्याच्यावर काम करावं लागेल, नाहीतर मोबाईल घात करतो. तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये मोबाईलने तुम्हाला वापरायचं की तुम्हीच मोबाईलला वापरणार आहात, हा निर्णय तुमचा आहे. सतर्क व्हा, सुरक्षित राहा. आवाज लोकशाही तुमच्या हक्काचा आवाज म्हणून आता तुम्हाला माहिती तंत्रज्ञान आणि सायबर प्रश्नामधील अभ्यासक डॉक्टर अमित डोंगरे काय म्हणतात ते पहा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित आबासाहेब डोंगरे, मुंबई विद्यापीठातून मी सायबर क्राईम आणि सायबर सिक्युरिटी या विषयामध्ये डॉक्टरेट केलेली आहे. मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि सायबर गुन्हे आणि सायबर सुरक्षिततेबाबत मी अनेक ठिकाणी जनजागृती करतो. आज त्याच उद्देशाने आज माझा हा व्हिडिओ पोस्ट करण्यामागील हेतू आहे. सध्याच्या हे ज्या युगामध्ये आपण मोबाईल, स्मार्टफोन, स्मार्ट फ्रीज आलेला आहे, स्मार्ट कार आलेली आहे, स्मार्ट रेफ्रिजरेटर्स आलेला आहे, स्मार्ट होम पण कन्सेप्ट आलेला आहे, स्मार्ट सिटी कन्सेप्ट आलेला आहे. ह्याच्यामध्ये सगळे स्मार्ट डिव्हायसेस आपण वापरतो, पण नक्की आपण स्मार्ट झालेलो आहोत का त्या टेक्नॉलॉजी वापरायला, हा एक प्रश्न आहे. सध्या आपण इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोच्या युगामध्ये आहोत. इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतात, क्लाउड कम्प्युटिंग म्हणतात, मशीन लर्निंग्स म्हणतात, रोबोटिक्स आहे, ॲनिमेशन्स आहे, अशा अनेक थ्री डी जग आहे. ह्या सगळ्या जगामध्ये आज आपण वापरतोय. आपली उत्पादनं तिथे निर्माती केली जाते. आपण त्या जगामधचा आज सह भाग झालेलो आहे. पण ह्या जगामध्ये असताना आपण स्मार्ट आहोत का, हा परत माझा प्रश्न पडतो. मानवाची जशी उत्क्रांती एक माकडापासून झाली, होमोसॅपियन होमोसॅपियन सॅपियन, नंतर मनुष्य झाला. आज त्या मनुष्याचा स्मार्टमॅन झालेला आहे, पण तो नक्की स्मार्ट झालेला आहे का? आपल्या हातात असलेले खेळणं, ज्याला आपण स्मार्टफोन म्हणतो, पण ते स्मार्टफोन वापरण्यायोग्य ते झालेलं आहे का, हा एक प्रश्न आहे. आणि त्याच्याविषयी लोकांना माहिती आहे का, दुसरा प्रश्न आहे. सध्याच्या जगात काय झालेलं आहे की लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण स्मार्टफोन वापरतात आहेत. लहान मुलाला स्मार्टफोनवरती गाणं नाही दाखवलं तर तो जेवत देखील नाही, हे एक आलेलं आहे. दुसरी गोष्ट, वयोवृद्ध लोक जे आहेत, जे पेन्शन करतात किंवा वृद्ध नोकरी झा सेवानिवृत्तीनंतर आज जीवन जगत आहेत, त्यांनाही अनेक ते सायबर क्राईमचे शिकार झाले. जसं डिजिटल अरेस्टमध्ये ते भरपूरसे अडकलेले आहेत. त्यांना फोन्स येतात, त्याच्यामध्ये ते आपली माहिती तिथे देतात आणि ते डिजिटल अरेस्टचे शिकार होत आहेत. जर एक महिलांचा विचार करायला गेलात तर प्रत्येक महिला ही एक असुरक्षित आहे सायबरच्या युगामध्ये. ते आपली वैयक्तिक माहिती मोठ्या प्रमाणात ते मोबाईलवरती शेअर्स करतात. व्हॉट्सअप स्टेटस असेल, फेसबुक स्टेटस असेल, त्याच्यावरती शेअर करतात आणि ते असुरक्षित होत आहेत. कामावर जाणारे व्यक्ती म्हणत असतील तर आजच्या युगामध्ये जे आपण जॉब करणारे व्यक्ती आहेत की जे आहेत ते आज शेअर मार्केटिंग्स असतील किंवा इतर काही गोष्टी असतील किंवा ऑनलाईन गेम्स असतील, त्यांच्या आहारी ते जाऊन त्यांनी त्यांचे अनेक पैसे गेलेले आहेत. त्यामुळे आजच्या ह्या युगामध्ये इव्हन सायबर गुन्ह्यांचे शिकार आज सगळेच जण झालेले आहेत. लहान मुलं असेल, वयोवृद्ध लोकं असेल, महिला असेल, स्त्री पुरुष असेल, आज मोठ्या मोठ्या कंपन्यांतले इंजिनियर्स असतील, I T engineers असतील, इव्हन वकील, जज, पोलीस खात्यातील कर्मचारी, सर्वजण आज ह्या युगामध्ये सायबर गुन्ह्याचे आज ना उद्या शिकार झालेले आणि होत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर हे होत आहेत. मागच्या महिन्यामध्ये आलेल्या एका बातमीनुसार जवळपास अकराशे कोटी रुपये जवळपास सायबर गुन्ह्यामध्ये भारतात हे गमावलेले आहेत आणि ह्याची आकडेवारी अजूनही वाढते. ही एक रिपोर्टिंग फिगर आहे, नॉन रिपोर्टिंग फिगर तर अजून त्याच्या पलीकडे जास्त आहे. आता एक उदाहरण तुम्हाला द्यायचं गेलं तर ह्याच्या गुन्ह्याबद्दल तर एक मी नक्कीच देईन की एक कुटुंब होतं जे मुंबईमधलंच होतं आणि ते केरळाला फिरायला गेले. फिरायला जाताच्या अगोदर त्या कुटुंबातील एक लहान मुलगी होती, तिने एक व्हॉट्सअपला आणि फेसबुकला एक त्यांनी स्टेटस टाकला की मी माझ्या सर्व कुटुंबासहित मी आज केरळाला आम्ही फिरायला जाणार आहोत आणि मी आठ दहा दिवस तिथे असणार आहे. केरळाला फिरायला गेल्याच्या नंतर ते केरळा असेल, टेकडी असेल, अलेप्पी असेल, तिकडे तिकडे जाता जाता ते फोटो काढायचे आणि पोस्ट करायचे. आणि एक दहा पंधरा दिवसानंतर जेव्हा ते कुटुंब परत मुंबईमध्ये परत आलं तर त्यांना कळलं की त्यांच्या घरात मोठ्या प्रमाणात चोरी झाली होती.
मग चोरी का झाली, कशामुळे झाली, ह्या नंतर संशोधनाचा विषय आला. मग पोलिसांनी जेव्हा संशोधन केलं तर त्यांना कळलं की त्या मुलगी जी माहिती टाकत होती व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती की केरळाला ती फिरायला गेलेली आहे, दहा दिवस ते गेलेले आहे, संपूर्ण कुटुंब गेलेलं आहे, कुटुंबावरती एन्जॉय करते, म्हणजे घरी कोण नाही आहे. घरी कोण नाही आहे हे बघितल्यावरती चोरांना कळलं की दहा दिवस आरामात त्यांना मिळालं. इव्हन त्या चोरांनी त्या घरामध्ये येऊन शांतपणे चोरी केली, इव्हन जेवण पिऊन खाऊन पिऊन चोरी केली त्याच घरातलं, आणि एकदम चांगलं सफाईदार चोरी करून ते निघून गेले. म्हणजे हा सध्याच्या युगामध्ये आपण अडकलेलो आहोत. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी घडत आहेत. लहान मुलांचं आपण असो, आज कोणाला जरी लहान बाळ जरी झालं तरी तो मुलगा त्या बाळाचे फोटो पहिले स्टेटसला टाकतो की आज मला लहान बाळ झालेलं आहे, आज बाळ ह्या हॉस्पिटलमध्ये आहे, एवढ्या वाजता झालं, एवढं वजन आलं. म्हणजे आपण हे गोष्टी टाकून आपण लोकांना इन्व्हाइट करतो की बघा, आपल्या आनंदापेक्षा आपल्या दुःखामध्ये इन्व्हाइट करतो. आज त्या मुलाला धोका होणार त्या गोष्टीचा, कारण त्या बाळा न जन्म झालेल्या बाळाची सगळी माहिती स्टेटसवरती आणि सोशल मीडियावरती जाते आणि त्याच्यामुळे त्या बाळाला त्रास होतो. लहान मुलं जी चोरीला जातात की लहान शाळेतली मुलं चोरीला जातात किंवा महिलांचे जे अपहरण होतं, याच्यामागे हे मोठ्या प्रमाणात हे सायबर सेल्स अडकलेले आहेत किंवा सायबर क्राईम्स याच्यामध्ये अडकलेले आहेत, लोक अडकत आहेत. लोकांना हे समजत नाही की लोक ह्या ह्याचे कशा प्रकारे स-, शिकार होत आहेत, कारण लोक प्रत्येक गोष्ट ही शेअर करत जातात आहे. प्रत्येक गोष्ट ऑनलाईन राहायला लोकांना आवडतं आणि ऑनलाईन जर एखाद्या व्यक्तीला लोकांनी लाईक्स नाही केले किंवा लोकांनी त्याला कमेंट्स नाही केले तर लोक डिप्रेशन्समध्ये जातात आहे. हल्ली शाळेची मुलं. त्याच्या पलीकडे आता तुम्ही शाळेच्या मुलं किंवा कॉलेजची मुलं बघाल तर ते रील्सच्या आहारी गेले आहेत. प्रत्येक मुलगा कुठे ना कुठे एकत्र येतात, नवनवीन ठिकाण बघतात आणि कुठेही रील्स बनवत असतात. जे काय जागा मिळेल तिकडे मग डान्सचं रील्स असेल, कसल्याही गोष्टीचं रील्स असेल, रील्स टाकणं, रील्स पोस्ट करणं हे त्यांचा एक स-, जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. पण त्यांना हे कळत नाही रील्सचे किती मिसयूज केले जातात आहे आणि ह्या गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात सायबर गुन्हे घडतात आहेत. उदाहरण सांगायचं गेलं तर आता आपण जे वापरतो आहे तो इंटरनेट आहे आणि इंटरनेट आणि डार्कनेट हे दोन वेगवेगळे नेट्स आहेत. आपण वापरतो हा पाच टक्के इंटरनेट आहे, पंच्याण्णव टक्के हा डार्कनेट आहे. डार्कनेट हा फार मोठा वेगळा विषय आहे, त्याच्यावर मुंबई पोलीस कामही देखील करत आहेत, पूर्ण देशाभरातलं पोलीस काम करत आहे. जे कोरे जे कोणते काही चुकीचे व्यवहार होतात आहेत सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत असू दे किंवा कोणत्याही ज्या ॲनिमल्स असतात, जे प्रोहिबिटेड ॲनिमल्स असतात त्यांच्या विकण्याच्याबद्दल असू दे, इव्हन ह्युमन ट्रॅफिकिंग असू दे, मनुष्याला विकणं असू दे, गुलामगिरी असू दे किंवा इतर काही जे घाणेरड्या गोष्टी, शस्त्र विकणे असू दे, ह्या सगळ्या गोष्टी डार्कनेटवरती केल्या जातात. ह्या डार्कनेटवरती अक्षरशः आपले महत्त्वाचे व्हिडिओज, आपले महत्त्वाचे गोष्टी आज अक्षरशः विकले जातात आहेत, गेले जातात आहेत. म्हणजे आज आपण सुरक्षितच नव्हते ह्या युगामध्ये. तर ह्या सुरक्षित राहण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे हे पहिलं समजणं महत्त्वाचं आहे. आज आपण इंटरनेट वापरतो आहेत, आज आपण मोबाईल्स वापरतो आहे, कम्प्युटर्स वापरतो आहे, सगळं वापरतो, पण हे सगळं वापरताना आपल्याला सुरक्षितता कशी ठेवायची हे समजत नाही त्या डिव्हाइसची. एक त्या डिव्हाइसला फक्त एक आपण कव्हर वापरतो आणि म्हणतो माझा मोबाईल डिव्हाइस सुरक्षित आहे, पण कव्हर नाही आहे. आज सुरक्षित कसं राहायचं ह्याच्यासाठी मी तुम्हाला काही सुवर्ण नियम सांगतो. त्याच्यापैकी पहिला सुवर्ण नियम मी तुम्हाला नक्कीच सांगेन की तुमच्या मोबाईलमध्ये पहिला तुम्ही अँटीव्हायरस टाका. तुमचा मोबाईल दहा हजाराचा असू दे, एक लाखाचा असू दे किंवा दोन लाखाचा मोबाईल असू दे किंवा तुम्ही कोणत्याही कंपनीचा मोबाईल विकत घेत असाल, पहिलं त्या कंपनीमध्ये पेड व्हर्जन म्हणजे विकत घेतलेला अँटीव्हायरस तुम्ही टाका. मग तो कोणत्याही कंपनीचा अँटीव्हायरस चालू शकतो. जी कंपनी तुम्हाला योग्य वाटेल त्या कंपनीचा तुम्ही पेड व्हर्जन अँटीव्हायरस तुमच्या मोबाईलमध्ये सर्वप्रथम टाकावे, जेणेकरून तुमचा मोबाईल हा व्हायरस आणि इतर गोष्टींपासून सुरक्षित राहील आणि तुमचं माहिती लीक होणार नाही.
दुसरं मी तुम्हाला सांगेन की तुम्ही तुमच्या मोबाईलवरती जे काय जीमेल्स असतील, तुमचे बँकिंग पा असतील, जे सगळ्या गोष्टीचे पासवर्ड असतील ते पासवर्ड पहिले तुम्ही स्ट्रॉंग पासवर्ड वापरा. स्ट्रॉंग पासवर्ड म्हणजे काय? तुमचा पासवर्ड हा capital letter, small letter, alpha numeric आणि स्पेशल कॅरेक्टरचा असावा आणि किमान आठ ते दहा वर्ड्सचा तरी किमान तो अंकांचा कॅ असावा. मग आणि तो पासवर्ड हा कोणाला गेस करता येईल असा वापरावा. आणि तो पासवर्ड दर तीन तीन चार चार महिन्याने, इव्हन मी म्हणतो जसं ऋतू चेंज होतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, तसं प्रत्येक ऋतूनुसार तुमचे पासवर्ड तुम्ही चेंज करत राहा आणि ते पासवर्ड फक्त तुम्हालाच ठेव माहिती असेल असे ठेवा. तुमचा पासवर्ड कधीही तुमचं नाव ठेवू नका, तुमचे जन्मदिनांक ठेवू नका, तुमच्या पत्नीचं किंवा पतीचं किंवा तुमच्या मुलाचं नाव ठेवू नका, किंवा तुमचं मूळ गाव काय आहे किंवा तुम्ही कुठे काम नोकरीला काम करता, हे कसेही कोणतेही शब्द ह्या गोष्टीमध्ये तुमच्या पासवर्डमध्ये असता कामा नये. मग पासवर्ड काय ठेवावा? तर पासवर्ड तुम्ही तुमचं कोणतीही गोष्ट ठेवू शकता जे तुमचे आवडीचे आहे किंवा ज्या एका ठिकाणी तुम्ही गेलेला असाल ती गोष्ट कोणतीही ठेवू शकता. उदाहरण सांगायचं गेलं तर समजा तुम्हाला सांगायचं झालं तर एक कोल्हापूर, कोल्हापूरचा एक पासवर्ड ठेवायचा झाला तर मी कोल्हापूरचा के के कॅपिटलमध्ये लिहिल K O L H A P U R Kolhapur at the rate तीन आठ two zero two zero two five असा एक पासवर्ड मी करू शकतो. आता कोल्हापूर हे माझं नेटिव्ह प्लेस नाही आहे, पण मला मला मागच्या महिन्यात माझं कोल्हापूरला जाणं झालं आणि मला ते कोल्हापूर फार आवडलं, त्याच्यामुळे मी तो ठेवलेला आहे पासवर्ड. म्हणजे अशा प्रकारे हे पासवर्ड तुम्ही बनवू शकता जे आठ कॅरेक्टर्सचे असतील तर तुमचं डिव्हाइस आणि हे पासवर्ड तुमच्या जीमेलला, तुमच्या कॅनरा बँक जे काय बँक्स असतील त्या बँकेचे पासवर्ड, हे सगळे पासवर्ड तुमचे ह्या प्रकारे तुम्ही ठेवू शकता. तिसरा मी सुवर्ण नियम सांगेन की सध्याच्या घडीला आपण सगळे जीपे वापरतो, पेटीएम वापरतो, फोनपे वापरतो आणि ह्या आधारे आपण सगळे व्यवहार करतो. उदाहरणार्थ एक साधा वडापाव जरी खायचा झाला तरी आपण डायरेक्ट ऑनलाईन जातो आणि जीपेने पेमेंट करतो पंधरा रुपयाचा आणि वडापाव खातो. म्हणजे छोट्यातली छोटी गोष्टपासून मोठ्यातली मोठी गोष्ट आता आपण जीपे, पेटीएम, रुपे, भीमपे असे वेगवेगळे ॲप्स वापरून आपण खरेदी करतो. पण हे खरेदी करताना आपल्याला समजत नाही की नक्की कसे करावे. तर सर्वप्रथम जर तुम्ही जीपे वापरत असाल तर तुम्ही पहिलं सावधान राहा, किंवा पेटीएम वापरत असाल तर तुम्ही पहिलं एक तुम्ही नवीन अकाउंट ओपन करा, नवीन बँकेचं अकाउंट ओपन करा. उदाहरणार्थ समजा तुम्ही कोणतीही एक बँक आहे, जी बँक तुमची आता नाही आहे, त्या बँकेत एक अकाउंट ओपन करा. त्या बँकेमध्ये सध्या मिनिमम एक दहा हजार किंवा वीस हजार रुपयेच ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त अमाऊंट ठेवू नका. आणि ते अकाउंट तुमच्या जीपे, पेटीएम, भीमपे, रुपे ह्याला तुम्ही लिंक करा आणि त्या अकाउंटमधून तुम्ही पेमेंट करा. ते वीस हजार संपले की परत तुम्ही वीस हजार त्याला टाका, असे करत राहा. पण तुमचं जे मेन अकाउंट आहे, जे अकाउंट तुमच्या सॅलरीशी निगडीत आहे, की ज्या अकाउंटमध्ये तुमचा प्रॉव्हिडंट फंड आहे किंवा ज्या अकाउंटमध्ये तुमचा फिक्स डिपॉझिट्स आहेत किंवा जे अकाउंट तुमच्या महत्त्वाच्या पैसे ज्या अकाउंट्समध्ये आहेत त्या अकाउंटशी तुमचं कधी जीपे, फोनपे, पेटीएम, रुपे ह्याला कधी कनेक्ट करू नका. सायबर सिक्युरिटी सेलचा एक एवढा सल्ला असतो की तुम्ही नवीन अकाउंट ओपन करा, नवीन अकाउंटमध्ये ला ते लिंक करा आणि त्याच्या थ्रू तुमचं पेमेंट होऊ दे, मग ते तुम्ही सुरक्षित तुमचं पेमेंट असेल. तिसरा मी तुम्हाला एक पुढचा सांगेन सुवर्ण नियम चौथा, की ज्या वेळेला तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जाता तिकडचे फ्री वायफाय किंवा फ्री इंटरनेट कुठेही वापरू नका. उदाहरण तुम्ही कोणत्याही रेल्वे स्टेशनला जात असाल, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जात असाल, कुठेही रिसॉर्ट्समध्ये जात असाल तर अशा वेळेला ते लोक फ्री वायफाय देतात. तुमचा मोबाईल कधीही कोणत्याही अनोळखी वायफायशी कनेक्ट करू नका.
तुमच्या मोबाईलमध्ये तुमचं स्वतंत्र इंटरनेट असलं पाहिजे आणि त्या इंटरनेटलाच तुमचा मोबाईल कनेक्ट करा आणि त्या इंटरनेटच्या माध्यमातूनच तुम्ही तुमचे व्यवहार करा. तुम्ही चुकूनही समजा कोणत्या पब्लिक प्लेसमध्ये गेलात किंवा कोणत्या प्रायव्हेट प्लेसमध्ये गेलात आणि अनोळख्या ठिकाणी, उदाहरणार्थ लोक रिसॉर्टला जातात, हॉटेल्समध्ये जातात फिरायला आणि हॉटेल्स, रिसॉर्ट्स, हॉस्पिटल इकडचे फ्री वायफाय आपल्या मोबाईलला कनेक्ट करतात. ज्या वेळेला तुम्ही कनेक्ट करता त्यावेळेला तुमचा मोबाईल कॉम्प्रोमाइज व्हायचे चान्सेस खूप खूप जास्त असतात. त्यामुळे तशा वेळेला जरी तुम्ही कनेक्ट केला तरी चुकूनही कोणतेही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स त्यावेळी करू नये. फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स तुम्हाला करायचं असेल तर तुमचा घरचा वायफाय तुम्ही वापरा किंवा तुमचा मोबाईलमधला पर्सनल इंटरनेट वापरा आणि त्याच्या माध्यमातूनच तुम्ही तुमचे ट्रान्झॅक्शन्स करा, तरच तुम्ही सिक्युअर असाल. पुढचं पाचवं मी तुम्हाला सांगायला जाईन की मोबाईल जर तुमचा मोबाईल तुम्हाला लोक मोस्टली हल्लीच असा फॅड आलेला आहे की एक दोन तीन वर्ष झाली की मोबाईल लोक चेंज करतात. हर दोन तीन वर्षानंतर नवीन काहीतरी व्हर्जन्स येतं, नवीन मेगापिक्सेल कॅमेरा येतो, लोक मोबाईल चेंज करत जातात. तर ज्या वेळेला मोबाईल मग जुना मोबाईल काय करतात, तर जुना मोबाईल सरळ विकून टाकतात किंवा कदाचित लोक इव्हन भांडीवालीला पण देऊन टाकतात किंवा जे कपडे देणारे असते त्यांनाही देतात जुना मोबाईल आणि त्याच्याबदली काय दोन भांडं किंवा काही ना काहीतरी गोष्टी खरेदी करतात. हे मोस्टली करायच्या अगोदर सावधानता बाळगा. तुमच्या मोबाईलमधला डेटा नक्की इरेज झाला आहे का, तुम्ही फॅक्टरी रिसेट केला आहे का, हे सगळं चेक करा. तुमचा मोबाईल तुम्ही देताना त्या ॲक्च्युली सर्व्हिस सेंटरला, त्या कंपनीला जर तुम्ही दिलात तर तुम्ही सेफमध्ये असाल, पण अनोळखी व्यक्तीला तुम्ही दिला की अनोळखी व्यक्तीकडून तुम्ही सेकंड हँड मोबाईल घेतला तर तुमचं भरपूर मोठ्या प्रमाणात तोटा होऊ शकतो. तुमचा डेटा जुना जर इरेज झाला नसेल तो डेटा सगळा त्यांना मिळू शकतो. कारण सध्याच्या जगामध्ये डेटा हे सर्वात मोठं बोलतो ना साधन आहे किंवा सर्वात कॉस्टली महाग गोष्ट आहे. पूर्वीच्या काळी तेल होतं, तेलाच्या नंतर सोनं आलं, सोन्याच्या नंतर हिरे माणके आलं, पण त्याच्यापेक्षा सर्वात जास्त कॉस्टली हा डेटा आहे. तुमच्या मोबाईलमध्ये असलेला डेटा, मग तुमचा तो वैयक्तिक डेटा असू दे, तुमचा फायनान्शियल डेटा असू दे, तुमच्या लहान मुलाचे, तुमचे घरच्या कुटुंबाचे फोटोज असू दे, कॉन्टॅक्ट नंबर्स असू दे, मेसेजेस असू दे, हा डेटा फार फार इम्पॉर्टन्स आहे. ज्या वेळेला तुम्ही कोणताही ॲप डाउनलोड करता, मग तो ॲप कोणताही असू दे, कोणता क्रिकेट सामने बघायचा ॲप असू दे, कोणता एंटरटेनमेंट ॲप असू दे, कोणता मोबाईल गेम्स बघायचा ॲप असू दे किंवा कोणता शेअर मार्केटिंगचा ॲप्स असू दे, जो कोणता तुम्ही ॲप डाउनलोड करता, ॲप डाउनलोड करायच्या अगोदर तो ॲप कोणत्या परमिशन्स मागतो ते पहिलं बघा. मोस्ट ऑफ the apps हे परमिशन मागतात की मला तुमचा कॉन्टॅक्टचा ॲक्सेस द्या, मला तुमचा गॅलरीचा ॲक्सेस द्या, मला तुमच्या फोटोंचा ॲक्सेस द्या. हे सगळे ॲक्सेस मागून आणि तुम्ही जेव्हा यस करता तेव्हा तो ॲक्सेस तुम्हाला ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होतो. इथे सावधानता बाळगणं गरजेचं आहे. ह्या ॲपला तुम्ही नको ते ॲक्सेस देऊ नका. असे ॲप तुम्ही न इन्स्टॉल केलेलेच बरे आणि अशा ॲपमध्ये कधीही तुम्ही इन्स्टॉल करू नका. तुमच्या मोबाईलमध्ये असतील तर आत्ताच ते अनइन्स्टॉल करा, तर तुमचा मोबाईल हा सेफ आणि सिक्युअर राहील. पुढचं एक तुम्हाला मी सांगेन, सध्याच्या युगामध्ये अजून एक आहे की तुमचं फोटो स्टेटस ठेवताना मोस्ट ऑफ the things मी महिलांना जास्त करून सांगतो किंवा लहान मुलांच्या संदर्भात सांगतो, तुम्ही तुमचं जे काय कोणते प्रोग्राम्स असतात, आपले फंक्शन्स असतात की आपले सण समारंभ असतात किंवा कोणताही दिवस असू शकते, आपण कोणते चांगले कपडे घातले असतील किंवा बड्डे असेल, अशा वेळेला जे आपले आपण फोटोज काढतो ते फोटोज मोस्टली स्टेटसला ठेवतात, फेसबुकला ठेवतात, सोशल मीडियावरती ठेवतात. तुम्ही ठेवा, पण ठेवताना एक सावधानता बघा, त्याला पब्लिक सेटिंग चुकूनही देऊ नका.
ज्या वेळेला तुम्ही पब्लिक सेटिंग देता त्यावेळेला कोणताही अनोळखी व्यक्ती ते स्टेटस पाहतो आणि त्या स्टेटसचा तो मिसयूज करू शकतो. ते अशा वेळेला तुम्ही सेटिंग्समध्ये जाऊन तुम्ही पहिलं बघा की ते स्टेटस फक्त सिलेक्टेड लोकांसाठीच करा. सिलेक्टेड लोक म्हणजे तुमच्या समजा अकाउंटमध्ये एक हजार कॉन्टॅक्ट्स असतील, एक हजार लोक तुमच्या मोबाईलमध्ये आहेत, त्याच्यापैकी तुम्ही ठरवा की जे हे माझे तीस लोक माझ्या जवळचे आहेत त्या लोकच फक्त माझा स्टेटस बघतील, तरी ती सेटिंग ठेवा. त्याला म्हणतात पर्सनल सेटिंग्स. ह्या पर्सनल सेटिंग्समध्ये कराल त्यावेळेला तुम्ही सुरक्षित राहता, तुमचा मोबाईल सुरक्षित राहतो आणि तुमचा सोशल मीडिया सुरक्षित राहतो. पुढचा महत्त्वाचा पॉईंट मी सांगेन, मी प्रत्येकाला एकच सांगतो की तुमच्या सोशल मीडियावरती तुमचं नाव टाईप करा. उदाहरणार्थ माझं नाव अमित डोंगरे असेल तर मी अमित डोंगरे नाव हे फेसबुकवरती मी टाईप करेन, अमित डोंगरे नाव मी लिंक्डइनवरती टाईप करेन, मी इंस्टाग्रामवरती टाईप करेन आणि किती अमित डोंगरे त्या अकाउंट्सवरती आहेत हे मी फाइंड आउट करेन. मोस्ट ऑफ the things काय होतं, आपल्या नावाचे डुप्लिकेट्स अकाउंट्स तयार केले जातात. माझ्या नावाचा एक तुमचा एक चांगला फोटो असेल तोच फोटो घेतात आणि अमित डोंगरे नावाचा दुसरा अकाउंट तयार केला आणि त्याने इतर लोकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली जाते आणि नंतर त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते. ह्या गोष्टी सध्या सर्रास चाललेल्या आहेत. ह्याच्यासाठी पहिलं फाइंड आउट करा की आपले डुप्लिकेट अकाउंट्स सोशल मीडियावरती नाही ना, आणि अमित डोंगरे नावाचे इतर व्यक्ती असू शकतात पण माझा फोटो वापरलेले किती लोक आहेत जे माझा फोटो वापरून अमित डोंगरेचं अकाउंट चालू करतात. तसं तुम्ही प्रत्येकाने हा होमवर्क करा, स्वतःचं नाव सोशल मीडियावरती टाईप करा आणि फाइंड आउट करा की तुमच्या नावाचे किती लोक सोशल मीडियावरती आहेत आणि असतील तर तिकडे जाऊन सेटिंगमध्ये तो ऑप्शन असतो की रिपोर्ट करणं. रिपोर्ट करा की हा फ्रॉड व्यक्ती आहे. मग तो फेसबुकला रिपोर्ट करा, इंस्टाग्रामला रिपोर्ट करा, लिंक्डइनला रिपोर्ट करा. लगेच चोवीस तासात रिपोर्ट केला तर ते अकाउंट ब्लॉक केलं जातं आणि तुम्ही सुरक्षित राहता. आणि असं जर झालं असेल आणि तुम्ही जसे शिकार झाले असाल तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सांगा की तुमचं अकाउंट हॅक झालेलं आहे, की तसं कोणी स्वीकारू नका, अशा काय फ्रेंड रिक्वेस्ट असेल ते. पुढचं एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे मला की तुमचं कोणतेही वैयक्तिक माहिती कोणालाही शेअर करू नका. तुम्ही शोले पिक्चर बघितला असेल अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्रचा. शोले पिक्चरमध्ये एक गोष्ट जेव्हा आपण शेवटी बघतो की अमिताभ बच्चनकडे एक कॉईन असतं, एक सिक्का असतो, त्याच्या दोन्ही बाजूला हेड असतात. हे धर्मेंद्रला देखील माहीत नसतं. अमिताभ बच्चनची जेव्हा डेथ होते तेव्हा धर्मेंद्रला कळतं की अमिताभ बच्चन माझा जिवलग मित्र असून देखील त्यांनी कधी मला आयुष्यात सांगितलं नाही की त्याच्याकडे असं कॉईन आहे, त्याच्या दोन्ही बाजूला हेड आहे. म्हणजे एवढी प्रायव्हसी, एवढी सिक्युरिटी तुम्ही ठेवा. तुमचा पासवर्ड, तुमच्या पर्सनल माहिती, तुमचे बँकेचे डिटेल्स, तुमचा किती जिवलग मित्र असू दे किंवा दुसरा कोणी वैयक्तिक असू दे, गोष्ट नातेवाईक असू दे किंवा मित्रमंडळ असू दे, त्याला कधीही शेअर करू नका. ते फक्त तुमचेच असतात आणि तुम्हीच ते वापरायचे असतात. हे शोले पिक्चरने आपल्याला शिकवलं, तेच आपल्याला इथे इम्प्लिमेंट करायचं आहे. आणि सर्वात लास्ट आणि सर्वात शेवटचा नियम मी तुम्हाला सांगतो, मोस्टली डिजिटल डिटॉक्स व्हा. डिजिटल डिटॉक्स म्हणजे डिजिटल डिव्हायसेसचा उपवास धरा. म्हणजे एक दिवस असा आठवड्यातला निवडा किंवा काही वेळ तरी असा निवडा ज्या वेळेला तुम्ही मोबाईल्स वापरणार नाही.
ज्या वेळेला तुम्ही तुम्ही मंडळी मोबाईल लाय साईडला ठेवून किंवा सायलेंट मोड ठेवून न वापरता तुम्ही एक पूर्ण दिवस एन्जॉय कराल तुमच्या फॅमिलीबरोबर. इवन दुपारी जेवताना देखील तुमचा मोबाईल साईडला ठेवा आणि सगळेजण मित्रमंडळी तुमच्या घरातले सगळेजण एकत्र बसून जेवा. त्यावेळेला किती महत्त्वाचे फोन आले, काही आले तरी कोणी उचलणार नाही. ही जर शिस्त तुम्ही लावली तर तुमचा मुलगा किंवा तुमच्या घरातले जे लहान मुलं आहेत ते पण तसंच करतील आणि ते लोक ॲटोमॅटिकली मोबाईल बघणं बंद करतील आणि ते लोकही खेळतील. कारण का हे मोबाईल हे आत्ताच्या घडीला आलेली ही क्रांती झालेली आहे आणि ह्याच्यापासून सुरक्षित कसं राहावं ह्याचं कोणालाच काय माहिती नाही आहे. दिवसेंदिवस नवनवीन मेथड्स सायबर क्रिमिनल्स वापरतात आहे. सायबर क्रिमिनल्स सध्या स्टडी करतात आहे मार्केटमध्ये सध्या काय चाललंय आणि त्यानुसार ते सायबर क्राईम तयार करतात आणि लोकांना अडकवतात आहे. सध्याच्या मे महिन्यामध्ये असा सायबर क्राईम चालतो की मे महिना हा लग्नाचा सीझनचा होता. तर लग्नाच्या सीझन्समध्ये मोस्टली लोकांना इन्व्हिटेशन्स मोबाईलवरती येतात, वेडिंग इन्व्हिटेशन्स. आपण बघतो अरे ह्या ह्याचं लग्न आहे, लग्नाला गेलं पाहिजे, पण most of the wedding invitations हे फेक फेक येतात आणि फेक इन्व्हिटेशन किंवा कोणताही मेसेज जेव्हा तुम्ही क्लिक करता अननोन मेसेजवरती आणि जेव्हा तुम्ही डाउनलोड करता तर तुमच्या मोबाईलमध्ये dot A P K file install होते. Dot A P K file install झाल्यावर तुमचा मोबाईल पूर्णपणे हॅक होतो. तुमच्या मोबाईलमधली सगळी माहिती, तुमचे फोन नंबर, कॉन्टॅक्ट्स असतील, मेसेजेस असेल, बँकेचे डिटेल्स असतील, तुमचे गॅलरी ॲक्सेस असेल, सर्व माहिती त्या व्यक्तीला मिळून जाते. आणि सध्या ही सगळी माहिती डार्क नेटवरती विकण्यात येते आणि तुमचं पूर्णपणे तुम्ही कॉम्प्रोमाइज होता. सा ह्या आजचा गोष्ट किंवा ह्या व्हिडिओ करण्यामागील हाच हेतू आहे की तुम्ही सायबर सुरक्षित राहा. सायबर सुरक्षित राहणं महत्त्वाचं आहे. तुम्ही इंटरनेट वापरता, तुम्ही स्मार्टफोन वापरता, स्मार्ट फ्रीज वापरता, स्मार्ट डिव्हायसेस वापरता, पण तुम्ही पहिले स्मार्ट व्हा, नंतर ते स्मार्ट डिव्हायसेस वापरायला लागा. ह्याच्याने तुम्ही सुरक्षित राहाल आणि आता येणारी आपली जी पिढी आहे पिढी आहे पुढची जी लहान मुलं आहेत ती पण सुरक्षित राहील. त्यांनाही सांगणं गरजेचं आहे या सायबर युगामध्ये कसं सुरक्षित राहायचं, कारण लहान मुलं कोणताही ॲप डाउनलोड करतात, कोणतेही ऑनलाईन गेम्स खेळतात. मी कालच्या पेपरमध्ये वाचलं आहे की एका लहान मुलाने आपल्या आईचा खून केला का तिला ऑनलाईन गेम्स बघायला तिने प्रतिबंध केला. काही मुलांनी तर अक्षरशः आत्महत्या केलेल्या आहेत का त्यांना ऑनलाईन गेम खेळायला मिळाला नाही की ऑनलाईन गेम्समध्ये काही टास्क असतात, त्या टास्कमध्ये त्यांना सांगतात की तू जम्प कर मोठ्या टेरेसवरून किंवा तू गळफास लावून घे एक मिनिटाचा, अशा टास्क लहान मुलं करतात आणि त्यांचे जीव गेलेले आहेत. ऑनलाईन गेम्स खेळण्याच्या नादामध्ये मोठे मोठे इंजिनियर्स अक्षरशः करोडो रुपये, लाखो रुपये त्यांनी उधळलेले आहेत आणि ते लॉस झालेले आहेत. म्हणजे ऑनलाईन गेम्स किंवा अशा काही गोष्टी असतात त्याच्या नादी लागू नका. कष्टाचा पैसा करा आणि एन्जॉय करा. जसे पूर्वी आपली जी लाईफ होती वीस पंचवीस वर्षापूर्वी आपण आनंदी होतो, आपण सोशल मीडियामध्ये राहत होतो किंवा सोशल प्लेसमध्ये राहतो, आपल्या मित्रमंडळींवर आपण आपलं आयुष्य व्यतीत करतो, ते आयुष्य आज पुन्हा जगलं पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला पण तेच आपण सांगितलं पाहिजे. माझा आजचा हा करण्यामागे हाच उद्देश होता आणि मला आशा आहे की आज आपण हा व्हिडिओ बघून सायबर सुरक्षित राहाल आणि भविष्य देखील आपलं सायबर सुरक्षित असेल. धन्यवाद. नमस्ते.
सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.